नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत प्रशांत परिचारक यांनी माघार घेऊन समाधान आवताडे यांचा प्रचार करत विजयी केले. त्यावेळी पक्षश्रेष्ठींकडून विधानसभेतून माघार घेण्यासाठी प्रशांत परिचारक यांना विधान परिषदेचा तसेच मंत्रिमंडळाचा शब्द भाजपकडून दिल्याच्या चर्चा देखील कार्यकर्त्यांकडून भरसभेत ऐकण्यात आल्या. जर महाराष्ट्रात महायुतीचे सरकार आले तर प्रशांतराव परिचारक यांना लाल दिव्याची गाडी मिळणार अशा चर्चा होऊ लागल्या. एवढेच नव्हे तर काल पंढरपूर शहरातील अनेक बॅनरवर प्रशांत परिचारक, उमेश परिचारक, स्वर्गीय पंत आणि लाल दिव्याच्या गाड्या असे बॅनर पाहायला मिळाले. त्यामुळे विधानसभेतून माघार घेऊन पक्षाचा आदेश पाळत समाधान आवताडे यांना विजय केल्याबद्दल भाजप पक्षश्रेष्ठी प्रशांत परिचारक यांना विधान परिषद व मंत्री करतील अशी चर्चा सध्या पंढरपुरात सुरू आहे. तर दुसरीकडे जनतेतून निवडणूक लढवून प्रशांत परिचारकांचे हातपाय धरून त्यांच्या आशीर्वादाने निवडून आलेले समाधान आवताडे यांनी देखील मंत्रिपद आपल्या गळ्यात पडावे यासाठी आटापिटा सुरू केल्याचे दिसून येत आहे. त्यांनी केंद्रीय मंत्री गडकरी साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे हालचाली सुरू केल्या आहेत. मागील दोन दिवसांपासून प्रसारमाध्यमाच्या बातमीतून आवताडे यांना पण मंत्रिमंडळाची संधी मिळणार असल्याचे देखील बोलले जात आहे. त्यामुळे समाधान आवताडे यांच्यामुळे प्रशांत परिचारक यांची कोंडी होणार असून भाजप पक्षश्रेष्ठी प्रशांत परिचारक यांना मंत्री करून दिलेला शब्द पाळणार की पुन्हा एकदा परिचारकांची समजूत काढून समाधान आवताडे यांना मंत्रीपद बहाल करणार याची देखील चर्चा मोठ्या प्रमाणात होऊ लागली आहे. वास्तविक पाहता प्रशांत परिचारक यांच्या पाठबळ आणि आशीर्वादाने समाधान आवताडे विजयी झाले आहेत. त्यामुळे प्रशांत परिचारकांना मंत्री करण्यासाठी आवताडे दोन पावले मागे सरकून विधानसभेमध्ये केलेल्या मदतीची उतराई करणार की पुन्हा एकदा बंडखोरी कुरघोडी करून परिचारकांच्या मुसक्या आवळून मंत्रीपद आपल्या गळ्यात पाडून घेणार याची देखील उत्सुकता पंढरपूर मंगळवेढा शहरातील जनतेला लागून राहिली आहे.